श्रावण महिन्यामध्ये तुम्ही खूप व्रत वैकल्य करता, त्यात नागदेवतेचं नवरात्र येतं. ही भूमी तशी शंकरांची आहे. नंदीचं नवरात्र पोळ्याला करतो, नागाचं नवरात्र पंचमीला करतो, शंकराचं नवरात्र श्रावण महिन्यात करतो, भगवान श्रीकृष्णांचं श्रावण महिन्यात गोकुळ अष्टमीला करतो. हे कोणासाठी कशासाठी आहे? nagpanchami ला सगळ्या भगिनी कुटुंबीय आघाड्याची माळ त्या नागदेवतेला अर्पण करतात दर शनिवारी पोळ्यापर्यंत. पोळा ये पावेतो, दर शनिवारी आघाड्याचा हार माळ त्या नागदेवतेला घालतात. कोण कोण घालतात त्यांनी हात वरती करावेत. धन्यवाद. हे साक्ष देऊन सांगितलेलं योग्य राहील, परंतु ती का घातली जाते हे माहीत नसेल. श्रावण महिना हा सर्प प्राणी हे सगळे बाहेर निघतात. शेतकरी धर्मामध्ये शेतात काम करणारे, निंदन खुरपण करणारे, काम करणारे प्रतिनिधी चुकून त्याच्या शेपटावर पाय पडला तर तो दंश करतो, चावतो, माणसं मरतात. मग हा हार कोणासाठी घालायचा, का घालायचा? या वनस्पतीचा ओळख परिचय काय आहे? कसाही सर्प चावला, त्या आघाड्याची पानं जर चावली, रस गिळला तर एका मिनिटात विष उतरत. दवाखानाजवळ असो नसो, ह्या ओळख परिचय करून घेणं महत्वाचं. त्याचं मूळ घासून पाण्यात किंवा गोमूत्रात जर दंशाच्या जागेवर लावलं, एका मिनिटात सर्प उतरतो. हे कोणासाठी आहे? अस्मिता मराठी कोणासाठी आहे? हाऊस म्हणून आपण मांडतो का लोकांवर इम्प्रेशन मारण्यासाठी करतो? असा मुळीच भाव नाही. म्हणून कृपया गैरसमज अपसमज नसावेत, परंतु योग्य त्या पद्धतीत आरोग्य आणि अस्मिता याचा समन्वय साधणं जरुरीच आहे. पायात काटा रुतला, कुरूप झालं, डॉक्टर लोक मग ते जाळून काढतात. तुम्हाला एका रात्रीत 12 तासात आघाड्याची मुळी जर घासून त्यात टाकली, रात्रीतून तो काटा निघून जातो विना शस्त्रक्रिया. शरीरावर असलेले मस, तीळ हे सुद्धा निघून जातात. एवढं सामर्थ्य, एवढी शक्ती आघाड्याच्या वृक्षात आहे. त्याला आलेलं बी त्याची खीर करून घेतली तर महिनाभर जेवण्याची जरूर नाही. असे अतिरेकी लोक आमच्याकडे आलेले, त्यांच्याजवळ ते बी आहे, त्यांनी परिचय करून द्यावा त्याचा. हे सगळे अतिरेकी लोक त्यातले आहेत. पुढे येऊन परिचय करा, पुढे येऊन, तिकडे महिलांना दिसलं पाहिजे ना.
म्हणजेच या सगळ्या गोष्टींचा आपल्याला पुरावे आणि या सगळ्या गोष्टी माहीत. कारण पिठापूरला जाताना त्यांनी दळून ठेवली, बुवा आता मी हे खाऊन गेलो, कुठल्याच हॉटेलला जायचं नाही, आणि घरी जर करून ठेवली तर नॉन किचन घर बांधून घेतो म्हणे मी. म्हणजे किचन बांधायचंच काम नाही, नॉन किचन. अशाही काही सुविधा आपणाला संशोधनातून मिळणार आहे. आता ते संशोधन कधी होईल केव्हा होईल मला माहित नाही. म्हणजे त्यासाठी आता आघाड्याच्या वनस्पतीची तलाश करणं आणि त्याचा उपयोग करणं, त्याची अनुभूती घेणं हा महत्त्वाचा भाग संशोधन विभागाला आहे. म्हणून आपल्या संशोधन विभाग 11 विभागात असावं, मंत्रांचं संशोधन व्हावं, मूल्यांचं संशोधन व्हावं, आरोग्याचं संशोधन करताना आज cancer सारखे जे आजार आहेत या परिसरात आता सुद्धा तुम्ही फिरलात तर रानभेंडीची झाडं चिकार आहेत, त्याची मुळी मधात घेतल्यात cancer बरा होतो. आणि आमच्या सिंधुदुर्गातून काही सेवेकरी आलेले आहेत, त्यात आमचे मुंबईचे कडूभाऊ वैभववाडीचे राहणारे आहेत, ते असतील त्यांनी जरा पुढे आलं तर बरं होईल. कडूभाऊ कुठे आहेत? पुढे या ना, लांब कशाला गेले, इकडे या, पुढे या, पुढे या. तुम्ही ते काल दवा आणली होती ती मला जरा सांगायची आहे. आमचे कडूभाऊ म्हणजे मुंबईतले तुकाराम maharaj, सगळ्यांच्या शेवटी. त्यांनी काल एक vanaspati आणली, ती जर घासून घेतली अनेक आजार बरे होतात. त्याची लागवड त्यांनी करावी, म्हणजे हजारो भाविकांना तो लाभ होणार आहे. म्हणून त्या vanaspati, त्याची लागवड, त्याचा लक्षणं, कार्यकारण भाव या सगळ्या गोष्टी सर्वांपर्यंत आपण पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे, म्हणून त्यासाठी बोलवलं. ज्यांना ज्यांना ज्या ज्या गोष्टी ज्ञात आहेत त्या त्या आपण द्याव्यात. काही लोकांना नागिन होते, नाभी स्थानापासून तर पूर्ण ती कमरेला चक्कर मारते, माणसं दगावतात, उपाय नाही. इथे तुम्ही जाता जाता उतरण किंवा त्याला टणटणीचा किंवा घावटीचा पाला म्हणतात, तो जर चोळून त्याचा रस लावला 12 तासात नागिन सारखे आजार बरे होतात, विदाऊट औषध, औषध घ्यायची जरूर नाही. एवढं सामर्थ्य पायदळी पडलेल्या वनस्पतीत आहे. तुम्ही जाता जाता हवी तेवढी घेऊन जा. आयोडीन त्याचाच तयार होतो आजही.
डॉक्टर लोकांकडे. म्हणून या साऱ्या गोष्टी जनतेपर्यंत मराठी अस्मिता आणि आरोग्य या नात्यातून कोण सांगेल? अशा शेकडो वनस्पती आहेत, त्या तुम्हाला हाक मारतायत, आपण पोचलं पाहिजे. म्हणून चर्चा करताना अन्य विषयाची न करता वनस्पतीवर जर चर्चा केली तर त्याचा केवढा लाभ होईल. पण आपण नेमकं काय करतो, तू मोठा का मी मोठा, याच्यात आपला आयुष्य आणि वेळ घालवतो. मला वाटतं ते अयोग्य आहे. चर्चा करायची असेल तर ज्ञानावर करावी, इतरांना उपयोगी पडेल अशा विषयांवर करावी. त्याऐवजी आरोग्यावर जर चर्चा केली तर इतरांचं आरोग्य सुदृढ समृद्ध होईल. ज्यांना डॉक्टरकडे जायचं नसेल, ज्यांना परावलंबत्व येऊ द्यायचं नसेल, त्यांनी जीवनक्रमात खालील गोष्टी पाळाव्यात. कारण मनुष्य जन्माला येताना त्रिदोषानं जन्माला आलाय, वात, कफ आणि पित्त. या ठिकाणी आमच्या आरोग्य विभागाचे वनस्पती जाणकार प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी उभं राहावं. आमचे डॉक्टर रासकर आहेत, अजून अन्य प्रतिनिधी आहेत, पण ते नेमके काय करतात, लांब जातात तिकडे आणि एकत्र बसत नाहीत. नेहमी बसताना आपण जर एकत्र बसलात तर त्यावर चर्चा करता येते, म्हणून आम्ही सांगतो. तुम्ही अशी विसंगती ठेवल्यामुळं मग त्या कार्याला गती येत नाही. म्हणून हे नियोजनपूर्वक या सगळ्या गोष्टी आपण 2009ला अशी विसंगती त्याचं दिग्दर्शन होता कामा नये, म्हणून आपण त्या पद्धतीत जर आयोजन केलं तर आपल्याला कार्य खूप पुढे नेता येतं. अजून खूप वनस्पती आहेत, वेळेअभावी मी सगळ्या सांगणं अवघड आहे, परंतु मोजक्या आणि गरजेच्या जर आपण म्हणालात तर आपल्या समोर जी आज आव्हानं आहेत, एक तणावमुक्तीसाठी आणि शांतीसाठी एक उपाय आलेला आहे, तो आम्ही आता फळ्यावर लिहून देणार आहोत. एक नवीन मातीचा घट, उजव्या हाताची 3 बोटं त्या घटात पाणी बुडून एक फक्त मंत्र म्हणायचा आहे, एक माळ. त्यानं हरवलेली मनशांती आणि मेंदूवरचा तणाव त्वरित नष्ट होतो. ती माहिती आपण कोणीतरी आमचे पाठक नाना आदी असतील त्यांनी फळ्यावर लिहून सर्वांना द्यावी.